शनी शिंगणापूर हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि अनोखे तीर्थक्षेत्र आहे, जे शनिदेवांना समर्पित आहे. शनी शिंगणापूरच्या इतिहासाची गाथा खूप रंजक आणि आश्चर्यकारक आहे. शनिदेवांच्या स्वतःच्या शैलीतील प्रकटीकरणाच्या बऱ्याच कथा या प्रदेशाशी संबंधित आहेत. असे म्हटले जाते की पन्सा नावाचा नाला जवळपास येथे वाहतो. खूप वर्षांपूर्वी या भागात मुसळधार पाऊस पडला होता. त्याच वेळी नदीला पूर आला, ज्यामध्ये काळ्या रंगाचा पाषाण वाहून आला आणि बोराच्या झाडाला लागून अडकला. पाऊस थांबताच जेव्हा गावातील लोक आपल्या गुरांना चरण्यासाठी बाहेर घेऊन गेले, तेव्हा त्यांना एक मोठा काळा पाषाण दिसला. जेव्हा एका गुराख्याने काठीने पाषाणाला स्पर्श केला, तेव्हा त्या पाषाणातून रक्त वाहू लागले आणि त्या पाषाणाला एक मोठा छिद्र होता. त्या पाषाणातून रक्त येताना पाहून तो गुराखी घाबरला आणि त्याने गुरेढोरे तेथेच सोडून पळ काढला. जेव्हा तो गुराखी गावात पोहोचला, तेव्हा त्याने संपूर्ण घटना गावकऱ्यांना सांगितली. तेव्हा हा चमत्कार पाहण्यासाठी लोकांचा मेळावा जमला. असे म्हटले जाते की त्याच रात्री त्या गुराख्याच्या स्वप्नात स्वतः शनिदेवांनी दर्शन दिले आणि म्हणाले की मी तुझ्या गावात हजर झालो आहे, या गावात माझी स्थापना कर. दुसऱ्या दिवशी त्या गुराख्याने गावकऱ्यांना सर्व हकीकत सांगितली आणि गावकरी त्या ठिकाणापर्यंत पोहोचले. प्रत्येकाने बैलगाडीवर तो भारी पाषाण ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पाषाण जागचा सरकला नाही. जेव्हा सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले, तेव्हा ते सर्व गावकरी गावात परतले. मग दुसऱ्या रात्री शनिदेवांनी पुन्हा त्याच गुराख्याच्या स्वप्नात दर्शन दिले आणि ते म्हणाले की जे लोक नात्याने मामाभाचा आहेत, तसेच जी बैलाची जोडी नात्याने मामाभाच्याची आहे, तेच मला उचलतील आणि मला बोरीच्या फांदीवर ठेवतील, तेव्हाच मी गावात येईन. दुसऱ्या दिवशी हा उपक्रम पूर्ण झाला. स्वप्न सत्यात उतरले. पाषाणरूपी मूर्ती सहज गावात आणली गेली आणि स्थापना केली गेली. शनी शिंगणापूरमध्ये शनिदेवांच्या मूर्तीवर छप्पर नाही. शनिदेवांची मूर्ती खुल्या आकाशाखाली आहे. भगवान शनिदेवांना कोणाचेही वर्चस्व स्वीकार नाही. जिथे शनिदेवांचे व्यासपीठ आज आहे, तेथे त्यांच्या उत्तरेस एक प्रचंड मोठे कडुलिंबाचे झाड आहे. असे म्हटले जाते की त्या कडुलिंबाच्या फांदीची सावली त्या शिलारूपी शनिदेवांवर पडण्याचा प्रयत्न जरी झाला तरी ती तुटून खाली पडते. त्या झाडाच्या फांदीची सावली कधीही मूर्तीवर पडली नाही. एवढा हा मोठा चमत्कार. मंदिरात येणारे भाविक केशरी रंगाचे कपडे घालून तेल, काळा तीळ आणि काळे उडीद अर्पण करतात. येथे एक विशेष विहीर आहे. त्या विहिरीतील पाण्याने भगवान शनिदेवांची आंघोळ करतात. त्या विहिरीचे पाणी इतर कोणत्याही कार्यासाठी वापरले जात नाही. ओम शनी देवाय नमः.